नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन लागवड करणार आहोत. ज्या शेतकऱ्याला ऊस लागवड करायची त्या शेतकऱ्याने ही पद्धत वापरावी. तर ही पद्धत बघू शकता तुम्ही, आपण सरी काढलेली आहे. तर सरीवर ही अशा पद्धतीने आपण सोयाबीन लागवड केलेली. ही सोयाबीन उगली, ही 1 फुटावर सोयाबीन लागवड केलेली आणि अशी ह्या सरीतील अंतर आपलं 4 फुटाचं अंतर आहे. तर हे आपण आपल्याला सोयाबीन झाल्याच्या नंतर आपल्याला ऊस लागवड करायची, त्यामुळं आपण ही ह्या पद्धतीनं सोयाबीन लागवड केलेली. तर काय होतं आहे, आपण शेतकरी सोयाबीन लागवडीच्या वेळेस आपण नांगरणी, रोटरणी ह्यात आपला भरपूर खर्च झालेला आहे. आणि मग आपण सोयाबीन पेरल्याच्या नंतर आपल्याला ऊस लावायचा असतो आहे, मग आपण सोयाबीन पेरतो त्याला एक खर्च झालेला असतो आहे. आणि पुन्हा सोयाबीन निघल्याच्या नंतर त्यावेळेस पाऊस भरपूर असतो आहे. मग पाऊस असल्यामुळं आपलं शेत काय लवकर नीट होत नाही. तर शेत लवकर नीट नाही होत, मग आपली ऊस लागवड आपली भरपूर लांबती आणि त्यावेळेस वापसा हे होण्यासाठी वेळ होतो आहे. मग त्यावेळेस आपल्याला रोटर मारावं लागतं आहे, पुन्हा परत आपल्याला सरी काढावं लागेल, तर म्हणजे आपला डबल खर्च होतो आहे. त्यामुळं आपण काय केलेलं आहे, हे अशा पद्धतीने लागवड केली आहे. कारण की ही सोयाबीन लागवड केल्यामुळं आपण आजच सरी काढलेली आहे, अगोदरच सरी काढलेली आहे, सोयाबीन लागवड केलेली आहे. आणि ही सोयाबीन आपली निघली की आपण इथून कट केल्याच्या नंतर अशाला असंच राहून देणार आहेत आपण आपल्या ह्याच्यात. एक तर तुम्हाला तर माहिती, अनुभव घेतला असेल तुम्ही शेतकऱ्यांनी, मी अनुभव घेतलेला आहे या अगोदर. आणि अशाच पद्धतीने ह्याच शेतामध्ये मी इथंच ह्या अगोदर आम्ही सोयाबीनवर ऊस लागवड केली होती. तर बघा काय होतं आहे, मग ही अशा पद्धतीने आपण सोयाबीन लावल्याच्या नंतर कापल्याच्या नंतर अशाला असंच ठेवायचं, कारण की मोठाली सोयाबीन झाल्याच्या नंतर आत्ता सध्या तुम्हाला तण दिसत असेल, पण मोठालं सोयाबीन रान झाकल्याच्या नंतर तिथपर्यंतच सोयाबीनला गवत होतं आहे, त्यानंतर गवत होत नाही. मग आपण सोयाबीन काढल्याच्या नंतर मोठाली झाल्याच्या नंतर गवत होत नाही, म्हणून आपला सोयाबीन काढताना गवत होणार नाही, कारण की सोयाबीन काढल्याच्या नंतर पर्यंत गवत होत नाही, झालं तरी थोडंफार गवत होतं आहे. मग त्यावेळेस जर पाऊस असेल जास्त तर आपण डायरेक्ट तणनाशक हाणून आपण ह्या रानामध्ये डायरेक्ट ऊस लागवड करू शकतो. ती डायरेक्ट आपण जर पाऊस जास्त असेल, जास्त पाणी ओलं असेल तर डायरेक्ट ह्यामध्ये पेरी दाबू शकतो. आणि जर पेरी दाबता नाही आली आपल्याला तर आपण हे पेरीमध्ये ठेवून ओल जर असेल तर ही माती अशी वर त्यावर झाकू शकतो आणि त्याला पाणी देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपण जर ऊस लागवड करायची असेल ज्या शेतकऱ्याला, ते शेतकरी अगोदरच अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता पुढल्या वर्षाचं, म्हणजे पुढील पिकाचं. आणि सोयाबीनवरल्या क्षेत्रामध्ये ऊसाचं उत्पादन भरपूर निघतं आहे. दुधल पीक हे सोयाबीन, त्यामुळं ह्यावर कोणतंही पीक तुम्ही घेतलं तर उत्पन्न जास्तच होते. आणि मी ह्या अगोदर पण आम्ही उत्पादन घेतलेले आहे. ह्या क्षेत्रामध्ये आपण संशोधन केंद्र पाडेगाव यांचं PDN 13007 हे वाण आपण ह्या क्षेत्रामध्ये 35 गुंठ्यामध्ये लावलं होतं. तर त्यामध्ये आपल्याला 10.5 ते 11 महिन्यामध्ये आपल्याला 82 टन ऊसाचं आवरेज आलं होतं. 82 टन म्हणजे मी असं सांगत नाही तुम्हाला की बाबा कारखान्याला गेला आणि ते बेण्याचं मला तेवढं आवरेज आलं. आपण हे बेण्याला दिलता, त्याचं आपल्याला आवरेज आलेले 82 टन. पण तुम्ही बघू शकता एक एकरलाही 5 गुंठे कमी असताना ह्या क्षेत्रामध्ये एवढं आपल्याला उत्पादन निघलेलं आहे. ते बी आपण अशाच पद्धतीने सोयाबीन लावली होती आणि त्यावर आपण सोयाबीननंतर त्यावर ऊस आपण लगेच लावला होता. एक एक डोळा 1.5 फुटाच्या अंतराने, 1.5 ते 1.75 फुटाच्या अंतराने आपण ते डोळा एक डोळा लावला होता. तर तुम्ही बघू शकता. आणि आता पण आपण परत ह्यामध्ये तेच बेणं लावणार आहेत आपण. केंद्र पाडेगाव त्यांचं PDN 13007 हेच बियाणं ह्यामध्ये लावणार आहोत आणि त्याच पद्धतीने लावणार आहोत. पुन्हा नंतर तुम्हाला यामध्ये आलेला तुम्हाला त्यानंतर व्हिडिओ दाखवल. तर आपण जर कोणाला जर सोयाबीनवर ऊस लागवड करायची असेल तर त्यांनी ही पद्धत वापरावी, माझं तर म्हणणं आहे. आणि हे विशेष म्हणजे यामध्ये पावसाळ्यामध्ये भरपूर जर पाऊस झाला तर सोयाबीनला पाणी पण होत नाही. सोयाबीनमध्ये लगेचच सऱ्याच्या ह्याच्यातून पाणी जाते बाहेर लगेच. तर ही चांगली पद्धत आहे, तुम्ही एकदा वापरून बघा, एकदा करून बघा. मी या अगोदर केलेली आणि चांगलं उत्पादन सोयाबीनला पण निघतं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.